नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोबीचे समोसे कसे बनवतात ते पाहणार आहोत. एकदम नवीन पदार्थ आहे तुम्हा सर्वांसाठी. तर तो कसा आहे तयार होतो ते पाहूया. इथे एक वाटीभर मी मैदा घेतलेला आहे. आता मी फक्त दाखवायचं म्हणून कमी प्रमाणात करून आली बिलकुल. आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा आपण मैदा घालूया, म्हणजे तेल तापलं आहे की नाही आपल्याला कळतं. तेल तापलेलं आहे, गॅस बंद करते आता मी. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आता याच्यामध्ये. इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओवाला छान क्रश करून घेऊया. आता हा आपण ओवा त्याच्यामध्ये घालूया. आता इथे गरम तेलाचं मोहन घालते मी. आता आपल्याला हे मुठी वळेपर्यंत आपल्याला हे मोहन घालायचं आहे, तर त्याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे पण मुठी वळल्या जाते, म्हणजे मोहन एकदम परफेक्ट आहे. इथपर्यंतच आपल्याला मोहन घालायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालूया आणि आपल्याला ह्याचा एक घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला Kobi Samosa करण्यासाठी इथे मी फुलकोबी घेतली आहे. आपण एक वाटीभर फुलकोबी घेतली आहे. इथे एक मूठभर मी वाटाणे घेतले, मटरचे दाणे म्हणू शकतो आपण म्हण म्हणतात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी दोन टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. आपल्याला नंतर वाटलं तर आपण थोडं वरनं तेल घालू शकतो. तेल तापलेलं आहे. आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. पाव चमचा हिंग घालते आता मी. आता सर्वप्रथम आपण कांदा घालूया. कांदा थोडासा एक दोन मिनटं परतून घेऊया. एक अर्धा चमचा आपण बेसन घालूया, म्हणजे भाजीला रस्सा सुटला तरी पण ते मऊ, त्याचं सारण मऊ नाही होणार. आता थोडंसं आपण ह्याला परतून घेऊया. या स्टेजमध्येच आपण वाटाणे घालतोय.
आता कोबी घालूया. कोबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी निथळून घेतलं त्याचं आणि मग घातलेली आहे. आता छान एक मिनिट परतून घ्यायचं आहे आपल्याला. कोबी लवकर शिजते, खूप बारीक चिरायची नाही आहे, नाहीतर लगदा होईल त्याचा. अर्धा चमचा आपण धणे पावडर घालतोय त्याच्यामध्ये. पाव चमचा आपण जिरे पावडर घालतोय. पाव चमचा हळद घातली आता मी. इथे मी अर्धा चमचा तिखट घालते आहे. आता मिक्स करून घेऊया. एक चिमूटभर आपण गरम मसाला घातलेला आहे याच्यामध्ये. पाव चमचाभर आपण आलं लसूण पेस्ट घालतोय आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर झाकणी ठेवून याला आपल्याला थोडीशी वाफ आणून शिजवून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घालते मी, म्हणजे छान टेस्ट येते अजून. परत आपण दोन ते तीन मिनटं पा-, भाजीला वाफ आणून घेणार आहोत. एक दोन मिनटं वाफ आणून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. मिठामुळे पण पाणी सुटतं आणि भाजी शिजते. ताटली ठेवून आपण एक दोन मिनटं करून घेणार आहे. भाजी थोडी शिजवून घेणार आहोत. या भाजीमध्ये मी पाणीचा हपका दिला होता. थोडीशी आपण हे शिजवून घेतलेली आहे आणि थोडी थाळी राहू दिली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हिला थंड होऊ देऊया आपण. हे आपण भाजी होईपर्यंत पीठ मळून ठेवून दिलं होतं. आता याचा घट्ट गोळा करून ठेवला आता आपण. हा बघू शकता, हा थोडा आता सॉफ्ट झालेला आहे. आता आपण समोसे करताना एकदा पुन्हा मळून घेणार आहोत. छान मळून घेऊया आता. नरम झाला पाहिजे थोडासा.
आता आपण हा एक गोळा घेतलेला आहे, तो छान आपण लाटून घेऊया. आता आपण उभा लाटू शकतो किंवा गोले लाटू शकतो. छान आपण पोळी करतो इथपर्यंत आपल्याला गोल अशी पोळी करून घ्यायची आहे ह्याची. आता आपण मधोमध बरोबर एक कट देऊया, फोल्ड करूया. आता इथे आपल्याला असं जोडायचं आहे. हे अगोदर आपण इथे पाणी घेणार आहे. पाणी असं इथे लावून घेऊया आपण, म्हणजे छान प्रेस होईल. खूप पाणी लावायचं नाही आहे. समोसाचा शेप आपला तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही भाजी भरणार आहोत. खूप जास्ती भाजी नाही भरायची, अशी दाबून घ्यायची थोडीशी भाजी, वरपर्यंत नको यायला आपली भाजी. मस्त छान कलर दिसतो आहे. आता मी पुन्हा पाणी पाणी लावते आहे. आता हा जो जॉईंट आहे इथे हा आपल्याला असं बोटाने हे करून फोल्ड करायची आहे आणि हे आणि हा जो पोर्शन आहे तो मिळवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि भाजी आतमध्ये दाबत दाबत आपल्याला सर्व बाजूनी असं छान मस्त प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी बाहेर नको निघायला. आता मी इथे खूप मोठे समोसे करत नाही आहे, छोटेच करते आहे, मीडियम साईजचे. हे बघू शकता छान इथे आपलं प्रेस झालेलं आहे. आता ह्याला आपण असं करून दाबून देऊया, उभं करूया.
आपला समोसा तयार झालेला आहे छान. आता दुसरा समोसा करून घेऊया आणि मग तळूया. इथे एक मी छोटासा गोळा घेतलेला आहे, तो आपण तेलामध्ये टाकतोय. तेल मी आधीच गरम करून घेतलं होतं. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता मी गॅस बिलकुल मंद आचेवर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे समोसे सोडणार आहोत. मंद गॅसवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. बिलकुल आता सध्या हात लावायचा नाही आहे. खालनं थोडेसे हलके झाले की मग ह्याला पलटवायचं आहे आपल्याला. आता याच्यावर थोडंसं आपण तेल घालूया. आता हे पलटवून घेऊया. मस्त क्रिस्पी आवाज येऊन आला आत्ताच. आपल्याला बिलकुल सिम गॅसवरच हे करायचे आहे. साधारणतः सात ते दहा मिनटं लागतात. प्रत्येकाचा गॅस जो आहे मीडियम अँड लो हा कमी जास्ती असतो, त्याप्रमाणे दहा मिनटं कमीत कमी आपल्याला ह्याला लागतात. समोसे आपले दोन्ही बाजूने तयार झालेले. आता आपण याला काढून घेऊया. मस्त सुंदर कलर आला आहे. आपले कोबीचे समोसे तयार झाले, छान मस्त टेस्टी झालेले. त्याच्यासोबत मी सॉस दिला आहे. सॉस किंवा चिंचेचे चटणीसोबत खूप छान लागतात. इथे मी हिरवी मिरची तळून घेतली आहे, त्याच्यावर मीठ पेरलेलं आहे छान मस्तपैकी. आणि इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्यावर तिखट आणि मीठ घातलेलं आहे. असं तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.